आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी शहरातील भाटकरवाडा येथे तीन दुचाकी गाड्या जाळण्याच्या प्रकाराची रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी गंभीर दखल घेत स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे आणि आरोपींना अटकही केली जाईल असे आश्वासन दिले. रत्नागिरी जिल्ह्यात नव्याने दाखल झालेल्या पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी आल्या आल्या सामाजिक सलोखा समितीच्या माध्यमातून बैठका घेतल्या आणि आपल्या जिल्ह्यात शांतता अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. त्यानुसार सर्व काही सुरळीत सुरू असतानाच रत्नागिरी शहरातील भाटकरवाडा येथील मुस्लिम मोहल्ल्यामध्ये तीन टू व्हीलर गाड्या जाळण्यात आल्या असल्याने कोणीतरी शांतता भंग करण्याचा उद्योग तर करत नाही ना, यावर पोलीस फारच आक्रमक झाले असून या घटनेला त्यांनी खूपच गांभीर्याने घेतलंय आणि कुठच्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांना सतर्क राहण्याचे निर्देश दिलेत.
अरे वो लोग बोला क्या है कि रास्ते भी रास्ता बड़ा करता फिर ये लोग और जगह
सर बस इतना ही, शादी में रहती ना तो तो भी डर लगता है। ये हर हर जगह से परमिशन लेते थे।
नहीं, बस रास्ता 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 जाने आने का एक ही रास्ता है ना, तो थोड़ा
हाँ,
नहीं, और एक रास्ता है उधर से।
मंडप कहीं और डाल देने का क्या करते, जहाँ खाली जगह है वहाँ पे डालो।
ऊपर से एक रास्ता है जाने को।
शादी घर जो है ना वो रास्ते के करीब ही है, दरवाजे के शादी है, दो दिन हमको संभालते थे, हम साल भर नहीं रहते।
सर रोड ब्लॉक नहीं करते हम लोग ऊपर ही रखते हैं।
और है हमारे पास वीडियो सर।
हम लोग के स्पेशल लोग हैं ना, आप देखो।
हेलो।
बाकी रास्ता है, काम
रस्ता
पार्किंग प्राइवेट जगह है, इधर उसको पाँच सौ रुपये महीना देके गाड़ियाँ इधर।
बोलवायचं नाही, बोलू नका. काय काम आहे? बोलू ना, बोलू ना.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.